Ahilyanagar शहरातील सावेडी उपनगरात असलेल्या गुलमोहर रोडवरील नवरे नवलेनगर परिसरात पोटच्या मुलानेच आईचा खून केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दुपारी सुमारे दोन वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले असून शहरातील कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार बेबी गवारे वय साठ असे मयत महिलेचे नाव आहे. तिचा मुलगा सुहास गवारे उर्फ मामा याने घरगुती किरकोळ कारणावरून आईशी वाद घालत तिला मारहाण केली. यावेळी त्याने आईला भिंतीवर आपटले, तसेच चाकू आणि अडकित्याच्या साह्याने गंभीर वार केल्याने तिचा जागीच मृत्यू झाला असल्याचे समजतंय. घटनेनंतर संशयित सुहास गवारे याने स्वतःला घरात कोंडून घेतलं. दरम्यान घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे आणि पोलीस निरीक्षक जगदीश बांबळ यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत संशयित सुहास गवारे याला ताब्यात घेतलं असून पुढील चौकशी सुरू आहे. दरम्यान शहरात वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. कायदा सुव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. या घटनेमुळे सामाजिक आणि कौटुंबिक मूल्यांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. परिसरात आता हळहळ व्यक्त केली जाते. पोलीस पुढील तपास करत असून नेमके कारण आणि घटनेमागील पार्श्वभूमी लवकरच स्पष्ट होणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.